पुण्याच्या शनिवार वाड्यातील नमाज पठणावरून सुरू झालेला वाद आता सत्ताधारी महायुतीमध्ये येऊन पोहोचलाय शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील महिला नेत्यांनी भाजप खासदार मेधा कुलकर्णींना घरचा आहेर आहे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूमुळे कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्त म्हणून डिक्लेअर करतात का मोडले गेले असतील तर त्याच्यासाठी आजही राज्य सरकारचे पोलीस आयुक्त त्याचबरोबर जिल्हाधिकारी हे अस्तित्वात आहेत अशाला कोणीही स्वतः आम्ही सरकार असल्याचं अटक मागू नये कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने मेधा कुलकर्णींनी हे केलेलं आहे सत्ताधारी महायुतीतील नेत्यांमध्ये हे शाब्दिक युद्ध रंगलं आहे आवाज पेटण्यासाठी कारणीभूत ठरलंय रविवारी भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुण्याच्या शनिवार वाड्यासमोर केलेलं आंदोलन शनिवार मुस्लिम महिला नमाज पठण करत असल्याचा एक व्हिडिओ भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केला त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला मेधा कुलकर्णी यांनी आपल्या समर्थकांचं शनिवार वाडा परिसरात आंदोलन केलं जर का आपल्या ऐतिहासिक कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्त म्हणून डिक्लेअर करतात अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे सर्व धर्मसंस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज हो। त्या हो त्या या ठिकाणी आलेलो आहोत मेधा कुलकर्णींच्या या आंदोलनावरून सत्ताधारी आली आहे शिवसेना नेत्या कान विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे त्याच्यामध्ये काय करायचं काय नाही याचे ठराविक असे नियम आहेत त्या नियमांचं पालन झालं पाहिजे एक दुसरं ते नियम जर का मोडले गेलेले असतील तर त्याच्यासाठी आजही राज्य सरकारचे पोलीस आयुक्त त्याचबरोबर जिल्हाधिकारी हे अस्तित्वात आहेत अशा वेळेला कोणीही स्वतः आम्ही सरकार असल्याचा थाटात वागू नये एकीकडे नीलम गोरेंनी मेधा कुलकर्णींना आंदोलनावरून खडे बोल सुनावले तर दुसरीकडे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही बोचरी टीका केली दरम्यान रुपाली ठोंबरे यांनी मेधा कुलकर्णींच्या आंदोलनाविरोधात सोमवारी प्रतिआंदोलन केलं आता याचा सातबारा जो आहे पूर्वीचा तो मी काढलेला नाहीये तोही मला काढायचा आहे आणि मला अशी माहिती माही जी मिळालेली आहे की इथं दिवाबत्ती करायला किंवा इथले जे काही पूर्वीचे मुस्लिम आमचे काजी लोक होते त्यांना एक रुपये मानधन सुद्धा देत होते त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये ते निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने मेधा कुलकर्णींनी हे केलेलं आहे पुण्यात महायुतीच्या महिला नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे तर याच मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सुद्धा सामना रंगला आहे शनिवार वाडा असो ह्या सगळे हे आमच्यासाठी हे इतिहासाचे आणि शौर्याचे आणि हिंदू समाजाचे प्रतीक असलेले जे आमचे धार्मिक स्थळ आहेत जी स्थळं आहेत त्याच्यावर अगर तुम्ही अशा पद्धतीचे नमाज पठण करत असेल असाल तर उद्या अगर आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते उद्या हजिल्लीला जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालिसा पठण सुरू केलं तर मग काय करायचं आता हे पाहून आमच्या कपाळावरती हात मारून घेण्याची वेळ आली आहे शनिवार वाडा म्हणजे यांना काही तीर्थस्थान देवस्थान वाटलं का या शनिवार वाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे आणि इतिहासानंही पाहिलेलं आहे की शनिवार वाड्याच्या या दरवाज्यावरती पेशव्यांच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झरी पटका खाली उतरवून युनियन ज्या की फडकवला होता दरम्यान रविवारच्या आंदोलनानंतर शनिवार वाडा परिसरातील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे शनिवार काही महिला मुस्लिम महिलांनी नमाज पठन केल्याचा आरोप करत हे आंदोलन केलं आणि त्यानंतर जो शेनिवारवाड्याच्या लगत असणारा म्हणजे शनिवारवाड्याच्या हद्दीतील जो एक दर्गा आहे किंवा ज्याला कबर म्हटलं जातं ती कबर हटवावी म्हणून देखील का प्रमाणात आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या आणि त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये पुण्या पुणे शहरात कुठलीही परिस्थिती तणावपूर्ण निर्माण होऊ नये म्हणून पुणे पोलिसांकडून सतर्कता बाळगली जातीय पुणे पोलिसांनी या शनिवारवाड्यावर बंदोबस्त जो आहे तो काही प्रमाणात आणि अजितदा शनिवार वाड्यातील नमाज पटनावरून भाजप खासदारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय तर त्यांच्याच मित्रपक्षांनी वेगळा सूर अडवलाय त्यामुळे सत्ताधाऱ्यांमधील मतभेद पुन्हा एकदा चवाट्यावरती आले अभिजित पोते न्यूज एटीन लोकमत पुणे